हॅलो, नमस्कार. माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तुमच्याबरोबर एक शेअर करणार आहे छोटीशी ट्रिक, ती तुम्हाला यूजफुल आहे. झाकणावरील डाग कसे काढायचे, चिवट डाग असतात ते कसे काढायचे, ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत. तर मी गरम पाणी घेतलं आहे, त्यात मीठ टाकलं आहे. मीठ टाकून थोडं उकळलं आहे पाणी. त्यानंतर मी थोडं उकळलं आहे. उकळून झाल्यावर ते मी 5-10 मिनटानंतर काढलं आहे बाहेर. मग ते तारेच्या घासणीने एकदम अलगद अलगद घासून ते रिमूव्ह केलं आहे, रिमूव्ह करत आहे. हे बघा, असं रिमूव्ह करत आहे मी. यात जास्त म्हणजे तुम्हाला त्रास काहीच होणार नाही, एकदम इझिली निघून जाईल. याचे काने कोपरे पण जे काही तेलाचे चिकट चिवट एकदम डाग असतात ना, ते पण निघून जातील. आणि ही ट्रिक तुम्हाला यूजफुल आहे. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वाटलं तर तुम्हाला कमेंट करा असं तर कमेंट पण करा. एकदम इझी रिमूव्ह होतं ते. नाहीतर आपल्याला खूप टेन्शन होतं, इतके चिवट डाग कसे काढायचे, कसं करायचं, कसं वापरायचं. आपण यूज अँड थ्रो पण फेकून देतो. तसं न फेकता तुम्ही असं यूज करू शकतात. जे कुठे चिकट चिवट डाग असतील त्या झाकणांवर, तर तुम्ही त्यावर मीठ टाकून पाण्याने थोडंसं हात फिरवून तुम्ही अलगदपणे ते चिकट डाग रिमूव्ह करू शकतात. हे बघा, हे छोटंसं त्याचं झाकण आहे, कॅप आहे ही. ती कॅप पण त्याच्यावर पण चिवट डाग होते, तेही निघालेत. तुम्हाला दाखवते आता. बघा, त्याच्यावरचे सगळे डाग रिमूव्ह झालेले आहेत आणि एकदम नवीन सारखे दिसतील. आता बघा, तुम्हाला दाखवते. ते एकदम कोपऱ्यात असतं, ते निघत नाही ना, म्हणून मी हाताने करते.
हे बघा कसे रिमूव्ह झालं आहे, नवीन दिसतंय आणि आपण परत यूज करू शकतो. नाही तर आपल्याला खूप टेन्शन असतं की प्लॅस्टिकच्या याच्यावरचे डाग कसे काढायचे, आपण फेकून पण देतो, पण ते फेकून न देता असं तुम्ही यूज करू शकतात. तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी काही नवीन व्हिडिओ टाकले तर तुमच्या स्क्रीनवर नोटिफिकेशन येईल, मग तुम्ही व्हिडिओ बघू शकाल. धन्यवाद.